आणि उपळे भागातील सर्व माझे मंडळी आणि तरुण दुश्मन, तुम्हाला ढकलत आणतच माझा दम भरला, कसा जाम झाला. आज आता विश्वास भाऊनी सांगितलं की तालुक्यात जी दहशतीची आणि गुंडेगिरीची भाषा करून विरोधक आज प्रत्येकाला वेठीस धरण्याचं काम करतायत. मागच्या दोन दिवसाखालीच आपण बघितलं असेल की आगळगावच्या सभेमध्ये ओमदादांवरती, साहेबांवरती आणि विश्वासभावांवरती बोलले. मला वाटत होतं माझ्यावर बी काय बोलतील, परंतु लोकसभेला एकदा थापडा दिल्यानंतर पुन्हा तलब झाले. कारण हा वैराग भाग आहे. या वैराग भागातील लोक दहशतीला, गुंडगिरीला कधी घाबरत नाही आणि जर करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा सुट्टी नाही. त्यामुळं वेळ कमी आहे. वैराला किंवा बार्शीला सभा त्यावेळेस व्यवस्थित बोलील. आपण सर्वांनी आदरणीय सोपल साहेबांचं चिन्ह आहे मशाली पुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं अशी विनंती करतो आणि कुणीही न घाबरता आपण मतदान करा. कुठलीही अडचण आली तर त्या ठिकाणी मी उपस्थित आहे, एवढंच मी ठिकाणी काय.
यानंतर आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय ओमदादा निंबाळकर.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महाविकास आघाडीचे व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार. अरे नकारे लावले काय फोडायचा फटाके. आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री या तालुक्याचे माजी आमदार आणि एक लोकप्रतिनिधी आणि एक मतदारसंघ यांचं नातं किती घट्ट असतं हे दर्शवणार सोपल साहेब आणि बार्शी विधानसभा मतदारसंघाचे एक आगळं वेगळं नातं त्यांनी गेले कित्येक वर्षापासून जपलेलं आहे. आज त्याच माध्यमातून मंचावर उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांची मी क्षमा मागतो. आदरणीय सोपल साहेब आहेत, विश्वासभाऊ बाळकोले साहेब आहेत, निरंजन मालक आहेत, मकरंद मालक आताच बोलले, नागेशराव आहेत, सगळेच व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, याच्याला फटाकडे बंद करायला लावलं तिकडे आदली, मग आपल्या जायकीत बसला सगळं. मी गेल्यावर नाही पुन्हा दहाच्या पडून बारा. एक लक्षात घ्या, सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचे मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करायचे की ह्याच्याकरता की माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत बरीच लोक म्हणत होते फोन न काय होते, फोन न काय होते, फोन न काय होते. लोकसभेचा प्रचार एका बाजूला आणि ही अख्खा तालुका फोन भोवती फिरायला. पण जी माणूस म्हणत होत फोन न काय होतंय, फोन न काय होतंय, त्याला सांगायचंय की महाराष्ट्रामध्ये नंबर दोन च्या निवडून लीडनं निवडून आलेला खासदार कोण आहे तर ओमराजे निंबाळकर. दुसरा मला जरा सासुरास होता, ती चौघांना आणि मोदी एकत्र लढल्यामुळं सारखीच म्हणायची मोदीमुळे आला, मोदीमुळे आला. त्याला सांगितलं, अरे हा लोकसभा मतदारसंघ हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जो कडवट शिवसैनिक घडवलाय त्याच्या जीवावर ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्म सुद्धा झाला नव्हता त्यावेळेस कल्पनाताई नरहिरे आणि शिवाजी बापू कांबळे ही मोदीचं नाव राजकारणात नसताना सुद्धा तीनदा खासदार झाले होते, हे मला त्यांना सांगायचं होतं. आणि भगवंताच्या चरणी गेल्याच्या नंतर मी कायम पाय पडत होतो की भगवंता मला अशी संधी दे की साक्षात मोदी विरोधात असताना सुद्धा जेवढ्या मतानं मी मोदी सोबत असताना निवडून आलो होतो त्याच्यापेक्षा एक का होना आगाव मत पडून मोदी विरोधात असताना मला निवडून येऊ दिली. बघा, ती संधी देवानं चोवीसलाच दिली. बाई और बहिणो विरोधात साक्षात देशाचे पंतप्रधान मोदी, एक फुल दोन हात विरोधात, या मतदारसंघामधले सहा पैकी पाच आमदार विरोधात. पैशाचा पाऊस होता का नव्हता? किती आलत पैसे गावात? अठरा लाख. आकडा फुटला अठरा लाखाचा. लोकसभेच्या निवडणुकीत माझ्या विरोधीतल्या मतदाराला, मोदी साहेबांच्या उमेदवाराला मतदान टाकण्यासाठी आपल्या गावात अठरा लाख रुपये देण्यात आले. मला मोदी साहेबाला नम्रपणे विचारायचंय की तुम्ही जे भाषणात सांगता की ना खाऊंगा ना खाने दूंगा, मग उपळाई में अठरा लाख कोण बेच के दूंगा? आभाळातून पडलं का जमिनीतून निघालं? ही खाल्लेलं चोकलेलं आहे ना, ही कुठलं आहे? आणि इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा पैशाच्या अतिवृष्टीमध्ये सुद्धा इथल्या स्वाभिमानी मतदारानं तब्बल तीन लाख तीस हजार मतानं, म्हणजे मोदीपेक्षा दुप्पट मतानं मला लोकसभेत पाठवलं. आता ही पाठवलेलं काही सहनच होईना काही दिवसांनी. कशात बी हा उपळे तुम्हाला ती अकराशे मताची लीड आहे, एकदम उपळे तुम्हाला. मरणाचा सभा केली आपण दुपारी, आठवते का नाही? मरणाचा ऊन होत, काय जण पटनच गेले, काय बोलावं काय नाही माझ्यावर तर काही बोलावं चाललं. पण मला त्यांना नम्रपणे सांगायचंय, पुढच्या माणसावर संस्कार आहेत, पुढचा माणूस संयमी आहे, याचा अर्थ आपण काही बोलावं, माणसाची सहन करायची बी एक मर्यादा असती. आणि माझी विनंती आहे की माझी मर्यादा तपासू नका.
माझी सहन करायची मर्यादा तपासायला डॉक्टर पाटील, राणा पाटील गेलते, त्यांची काय अवस्था झाली ती बघा. तसली नीट करून आलोय मी इथं. काय बोलता? हा, मला कसं आहे करंट, काय भाषा साहेब, मला एक कळालंच नाही. ही आमदार साहेब जे आहेत आपले पुढचे, ती सारखं प्रॉपर्टीवर इस्टेटीवरच का बोलते? मी फकीर माणूस आहे, माझी इस्टेट कुणाकडे घाण राहिली असती का नसती? राहू द्या, काय काळजी करू नका. आता मी द्यायची तयार आहे, म्हणजे घेऊन जा म्हणून, कारण मला पैसे लागत नाही. सारखं उठलं इस्टेट, प्रॉपर्टी, प्लॉटिंग आणि पैसे, ह्याच्या पलीकडे मी काहीतरी आहे का नाही? सारखं ह्याच्यावरच बोलतो. बांधवांनो, मला त्यांना नम्रपणे सांगायचंय, आम्ही जर भ्रष्टाचार करून तुमच्यासारखी संपत्ती, प्रॉपर्टी, प्लॉटिंगची जमीन, इस्टेट गोळा केली असती तर आम्हाला सुद्धा कमळाबाईनं ईडीची नोटीस दिली असती. आणि कमळाबाईच्या ईडीच्या नोटीशीला घाबरून, कमळाबाईच्या ईडीच्या नोटीशीला घाबरून तुम्ही जसं भाजपमध्ये घुसला तसं आम्ही सुद्धा घुसला असतो. अरे मागच्या अडीच वर्षाच्या राजकारणात पन्नास कोटीवर आमदार खासदार विकले गेले, राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री पदाचे लिलाव झाले, ईडी सीबीआयच्या नोटिसा दिल्या गेल्या. आम्ही प्रामाणिक होतो, इमानदार होतो म्हणून कुणाच्या बापाला न घाबरता खंबीरपणे कुठं आम्हाला भीतीच नाही कशाची. आणि इथं प्रामाणिकपणे उभा राहिलोय म्हणून तुमच्या समोर सन्मानानं बोलता येतंय. जर आम्ही सुरत मार्गे गुवाहाटीला पालथ पडलो असतो पन्नास खोके घेऊन, हो, तर इथं बसलेलं ही पोरग सुद्धा नाक गळालेलं ती म्हणलं असतं, काय भाषण द्यायला खोकेवाल्या. अरे आमच्या मागं नैतिकतेचं अधिष्ठान आहे. आम्ही संकटात संघर्षात सुद्धा तुम्ही टाकलेल्या मताशी बेमानी न करता ज्या पक्षप्रमुखांनी.